नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना शारदीय नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण आपल्या या सिरीजमध्ये देवीने 9 दिवसांमध्ये 9 जी रूपं घेतली किंवा ज्या 9 रूपांची पूजा केली जायची त्याची सविस्तर माहिती आपण या सिरीजमध्ये बघणार आहोत. तर देवीचे पहिले रूप आहे मा शैलपुत्री. शैलपुत्री देवीची माहिती आपण आता या सिरीजमध्ये बघूया. शैलपुत्री देवीचे वर्णन करणारा संस्कृत श्लोक खालीलप्रमाणे आहे. वन्दे वांच्छितलाभाय चंद्रार्धकृतशेखराम् वृषारूढ़ां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीम्. मनोकामना पूर्ण करणाऱ्या, मस्तकी अर्धचंद्र धारण केलेल्या, नंदीवाहन आणि त्रिशूल धारण करणाऱ्या शैलपुत्री देवीला नमस्कार असो. दुर्गेचे पहिले रूप शैलपुत्री या नावाने ओळखले जाते. ही नवदुर्गांपैकी पहिली दुर्गा आहे. पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्म घेतल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव पडले. नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच तिची आराधना आणि पूजा केली जाते. या दुर्गेच्या उजव्या हातामध्ये त्रिशूळ आणि डाव्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. आपल्या पूर्वजन्मात तिने प्रजापती दक्षराजाची कन्या म्हणून जन्म घेतला होता. त्यावेळेस तिचे नाव सती होते आणि तिचा विवाह शंकराशी झालेला होता. दुर्गांपैकी दुर्गेचे पहिले रूप म्हणून असणारी देवी शैलपुत्री हिच्या देवीच्या कपाळावर अर्धचंद्र आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच आपण तिची पूजा करतो. शैलपुत्री देवीचे वाहन नंदी आहे. त्यामुळे शैलपुत्री देवीला वृषभारूढा तसेच या देवीला उमा देखील म्हटले जाते. ही देवी कठोर तपश्चर्या करणारी असून निसर्गस्वरूप देखील आहे. ती सर्व वन्य प्राण्यांचे रक्षण करते. पहिल्या दिवसापासून संत महंत त्यांच्या योगसाधनेला सुरुवात करतात. शैलपुत्रीच्या उजव्या हातामध्ये त्रिशूळ आणि डाव्या हातामध्ये कमळ. तर आज आपण या सिरीजच्या पहिल्या भागामध्ये शैलपुत्री देवीची माहिती बघितली. उद्याच्या भागामध्ये आपण नवरात्रीच्या दुसऱ्या माळेला देवी ब्रह्मचारिणी या दुर्गेच्या रूपाची माहिती बघणार आहोत. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.